सन्मान्य सदस्य श्री राजेश वानखडे.
अध्यक्ष महोदय, माझ्या तिवसा विधानसभा मतदारसंघातील तिवसा तालुक्यातील वरखेड, तारखेड, उमरखेड, धामंत्री, वरा, शिरसगाव, मोजरी, फत्तेपूर, शिवणगाव या गावामध्ये अठ्ठावीस ते तीस मे दरम्यान अतिवृष्टी सदृश मान्सूनपूर्व अवकाळी पाऊस झाला. त्यामध्ये कांदा, तीळ, भुईमूग, ज्वारी व भाजीपाल्याचे इत्यादी पिकांचे प्रचंड नुकसान झाले. सदर बाबतीचा प्रत्यक्ष पाहणी अहवाल त्या त्या कृषी विभागाद्वारे व महसूल विभागाद्वारे करण्यात आला. माझी शासनाला विनंती आहे की या पावसामुळे जो शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईकरता शासन मदत करणार आहे काय? आणि आपला औचित्याचा मुद्द्याद्वारे सांग सांगू इच्छितो की झालेल्या पीक नुकसानीची शेतकऱ्यांना शासनाने तातडीची मदत करावी आणि दिलासा देऊन आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांना यामध्ये नुकसान भरपाई भरपाई द्यावी.
चला.